आज 14 मार्च रोजी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांच्या प्रमुख नेतृत्वात सेलू येथील व्यापाऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. सदरील निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की नगर परिषद सेलू शहरातील मोकळ्या जागा व गाळ्यावरील आवाजवी केलेली भाडेवाढ व अधिमूल्य प्रस्ताव तात्काळ रद्द करण्यात यावा, ही प्रमुख मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. नगर परिषद सेलू ने मालमत्त्यातील शहरातील एकूण अंदाजे 975 गाड्यांचे व मोकळ्या जागेचे भाडे निश्चित करून अधिमूल्य ठरवण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवून शहरातील गाड्यांचे व मोकळ्या जागेचे आवाजवी भाडे निश्चित करून मोठ्या प्रमाणावर 200 ते 300% भाडेवाढ व प्रत्येक गाळे मोकळी जागा धारकाला अव्वाच्या सव्वा दराने लाखो रुपयांच्या अधिमूल्य ठरविण्यात आले आहे. त्याचा मोठ्या प्रमाणात दंड सामान्य नागरिक तसे व्यापारी वर्गाला भविष्यात बसणार आहे. अगोदरच कोरोना महामारी संकटातून बाहेर निघालेल्या व मोठ्या आर्थिक अडचणीत असलेल्या सर्वसामान्य तथा व्यापारीला अजूनही सावरता आली नाही. ही प्रचंड जुलमी भाडेवाढ व लाखो रुपये अधिमूल्य निश्चित करून व्यापाऱ्यांना देशोधडीला लावून त्यांचे कुटुंब रस्त्यावर आणण्याचे काम नगर परिषद सेलूने केले आहे.
नगर परिषद यांनी सेलूमधल्या सगळे गाळेधारक व मोकळ्या जागेवर आवाढवी पद्धतीने भाडेवाढ आणि डिपॉझिट याचे नोटिसा काढलेल्या आहेत. त्या संदर्भात आम्ही आज व्यापारी आणि स्थानिक लोक आम्ही माननीय आमदार बोर्डीकर साहेबांच्या अंतर्गत नेतृत्वाखाली आम्ही आज इथं जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमची एक मागणी जिल्हाधिकाऱ्याकडे केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्यावर अधिकारी यांनी सांगितलं, <clears throat> जिल्हाधिकारी यांनी, की आम्ही याच्यावर तोडगा काढू. बस एवढीच आमची विनंती आहे की लवकरात लवकर करण्यात यावं. 15 तारखेला उद्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू.